देवा भाऊ, ही साहेबीन पहा, याची काही व्यवस्था लावा, नाहीतर आम्हाला एंट्रीची बाटली आणून द्या.
बुलढाणा जिल्ह्यातील पैनगंगा नदीकाठच्या शेतकऱ्यांचे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. पैनगंगा नदीवर असलेले येळगावचे धरणाचे गेट हे स्वयंचलित असल्याने धरण भरले की हे गेट उघडतात, त्यामुळे पैनगंगा नदीला महापूर येतो आणि नदीकाठी असलेल्या शेतात पाणी जाऊन पिकांचे मोठे नुकसान होते. ते गेट मानवनिर्मित करावे तसेच नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करत शेतकऱ्यांनी शेतातच साचलेल्या पाण्यात बसून आंदोलन केले आहे.
दरवर्षी जे नुकसान होतं ते खरोखरच भरपूरच आहे, परंतु यावर्षी हे परतीच्या पानानं खूप मुसळधार पाऊस झाला. जवळपास किनोळा, सवना, दिवठाणा, सोमठाणा या भागामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळं पैनगंगेला एक महापूर आला आणि त्या महापुरामुळं इथली जवळपास 1000 हेक्टर शेती वाहून गेली. तो तोंडात आलेला घास हा शेतकऱ्याचा हिरावून गेलेला आहे. तरी शासनानं त्या गोडबोले दरवाजाकडे विशेष लक्ष देऊन ते 80 गेट स्वयंचलित आहे ते नेहमी उघडे ठेवावे, जेणेकरून आमचं इतकं अतोनात नुकसान होणार नाही. आणि जोपर्यंत आम्हाला शासनाकडून भरीव मदत भेटत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार आहे. शेतकऱ्याचा तोंडात आलेला घास हा हिरावून गेलेला आहे आणि यावर्षी खरोखरच खूप संकट शेतकऱ्यावर आहे. शेतकऱ्याला असं वाटतं की या नदीतच आत्महत्या करावी आणि आपलं जी अंत्ययात्रा संपवावी. शासनाकडे ही नम्र विनंती आहे की त्यांनी ताबडतोब आम्हाला मदत द्यावी. मागच्या वर्षीसुद्धा आम्हाला कोणत्याच प्रकारची मदत मिळालेली नाही आहे. मागच्या वर्षीसुद्धा महापूर गेलेले आहे. तरी शासनानं आपले वाढदिवस साजरे न करता, आपली झेड सुरक्षा कमी करता विशेष लक्ष शेतकऱ्याकडे द्यावं, जेणेकरून शेतकरी समृद्ध आणि सुखी होईल. धन्यवाद.
काल मुसळधार असा पाऊस पडला आणि पैनगंगा नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पुराचं पाणी शिरलं आणि मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आम्ही सातत्याने प्रशासनाकडे मागणी करतोय की जे येळगाव धरण आहे त्या येळगाव धरणाला स्वयंचलित 80 गेट आहेत ते एकाच वेळी खुलतात आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पुराचं पाणी घुसतं. आम्ही सातत्याने याचा पाठपुरावा करतोय की या धरणाचे जे गेट आहेत ते खुले ठेवावे, जेणेकरून जो पाण्याचा विसर्ग आहे तो रेग्युलर सुरू राहील. मात्र जिल्हा प्रशासनाने याची कसलीही दखल घेतली नाही. त्यामुळे आमच्या शेतामध्ये संपूर्ण शेतात पाणी तुंबलेलं आहे. आम्ही आज इथं आंदोलनाला बसलेलो आहे. जोपर्यंत जिल्हा प्रशासनातील अधिकारी, तालुका प्रशासनातील अधिकारी इथं येणार नाही आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना भारीव अशी नुकसान भरपाईचं आश्वासन मिळत नाही आणि ओला दुष्काळ जिल्ह्यामध्ये जाहीर होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे. आमची प्रामुख्याने मागणी आहे, पेनगंगा नदीकाठच्या शेतकऱ्यांना भारीव अशी नुकसान भरपाईची मदत मिळाली पाहिजे आणि जे येळगावचं धरण आहे यावर तातडीने उपाययोजना झाल्या पाहिजे, ही सुद्धा आमची प्रामुख्याने मागणी आहे.